फायनली आपला लुक झालेला आहे, खूप छान मस्तपैकी मेकअप केलेला आहे. आणि कसा वाटते माझा लुक? चला आता आपण जाणार आहे मस्तपैकी रील्स काढायला, व्हिडिओ काढायला, खूप छान. आणि तो ऋषाली सुद्धा रेडी झालेली आहे, बघा छान दिसते. चला आता आपण निघणार आहे जायला तिकडे. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत ना. आता मी चाललेलो आहे उरणला फोटोशूट करण्यासाठी. तर माझा मस्तपैकी छान मेकअप होणार आहे माझी मैत्रिणी तिकडं. चला मी तिकडं उरणला चाललेले आहे, तर तुम्हाला कशी माझी मेकअप होते ती सुद्धा मी दाखवणार आहे मस्तपैकी. चला आता आपण तिकडे जाऊनच भेटणार आहेत. चला आता आपण रिक्षामध्ये बसलेले आहेत, तर आपल्याला इथून रिक्षा बदलीत आपल्याला उरणपर्यंत जायचं आहे. तर कंटिन्यू माझ्याबरोबर राहा तुम्ही, तुम्हाला सगळं काही शूट करून मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण उतरणार आहे दादरला आणि मग तिथून वशेणीला भरपूर आपल्या रिक्षा बदलवायच्या आहेत आणि मग उरणला गेल्यावर तुम्हाला भेटते. गाईज आता आपण निघालेले आहेत आणि खायला सुद्धा घेतलंय. हे बघा उरणमध्ये आलेले आहे. आता मी चाललेले आहे ताई संचित. चला आता आपण ताई संच्या घरी जाऊनच भेटणार आहे. चाललेले आहे मस्तपैकी आणि ताई संचं घर पुढे आहे, तर चालत चालत चाललंय आणि मग तिथून आपल्याला जायचं आहे तिकडं मोर्यावर. काय करता गोंडू कुठं आहे?
गोंडू गेली आजी करा.
हो काय, चला वरती जाते पहिला. मग एकटेच आहे हो तुम्ही?
हा, या गेले त्या लक्ष्मीच्या मोबाईलला काय करायला गेले.
हो काय, वरती आहेत काय? मी तिकडे त्याच बिल्डिंग मध्ये गेलो, सेम वाटत होती सेम. बघा आलो आता ताई संचित. मी दुसऱ्याच बिल्डिंग मध्ये घुसलो, विसरलो. ताई बघा मस्त की कोलंबी केलेली आहे.
आज याच्या केल्या.
जास्त नको ताई, तिथं मी तिथे थोडंसं जेवण बस झाल्या. भात आहे.
एक चपाती बस होईल.
बस एक, जास्त नको, नंतर मग तिकडं खाते मी.
या बघ.
चला या मस्त पैकी कोलंबीची बरोबर चपाती. काय
300 रुपये किलो.
हे, कालचा गुरुवार होता ना, मजूर एवढ्या भेटल्या, मोठ्या मोठ्या आहेत ना ताई.
मग त्या दिवशी पण आणलेल्या.
हा
त्या दिवशी पण मी त्या दिवशी 450 रुपये किलो होता.
हा
ही प्रॉपरची साडी आहे ही.
शूट करासाठी ताईंजवळच्या मी साड्या घेतलेल्या आहेत, दोन साड्या घेतलेल्या आहेत आणि इकडं वेण्या आहेत.
वेण्या दोन्ही घेतात?
नाही, एकच पाहिजे, दोन कशाला?
कुठली पाहिजे मग बघ.
द्या कुठली तरी एक.
बघ तुला पसंत करून.
ही बरी वाटते.
ही मस्त वाटते ना? या पिशवीला टाका ताई. चला गाईज, आता इथून मी निघालेली आहे ताई इथून आणि आता आपण तिकडे जाऊन भेटणार आहे. चला ताई, जाते.
तुम्हाला
गाव आणि हा हनुमंत मंदिर आहे, करंजा नवापाडा. खूप छान आहे पण तुमचा गाव. हा कुठून ग आता?
भावाचं घर आम्ही आमच्या धर्मा करतो पक्कीच यांगाच यावाचा.
मग आता मग कुठं करायचं? नको, तुझी तर चल रासून दे, करून दे. चल, काय करते?
ये माझा नाही घर,
मेकअपचं सामान <laughs> असून दे तर काय.
माझ्या माझाच आहे घर, पण भावाच आहे माझा.
हिच्या मम्मीचा घर आहे आणि हिचा घर तिकडे आहे.
असा ना घर या याच्यासारखी मी बघ कशी दिसते.
मस्त दिसतोस. हा मुलगा का शाळेत नाही काय रे?
माझा मुलगा
का आज शाळेत नाही गेलास?
नाही गेलो होता.
चल जाऊ, चल तिकडे जाऊ, चल. चला गाईज, आपण आलेले आहेत
पसारा बघ हे नुसतं खोली म्हणजे.
वृषालीच्या घरात. राहून दे पसारा काय, आताशीच मस्त की तिने केलेलं आहे घर. <laughs> का आता ही हसत एवढी?
मला नका घ्यावा.
नाही घेतली घे. आणि वृषालीची सासू आई. चला काही जेवायला या, खूप छान मस्त की जेवायला आहे. आणि इथं अभ्यास करायला जेवच नाही जेव ये काय वरडी. काही ज्या जेवायला मस्त की भाकरी आहे, कसं बोंबील आहे. आणि यो कसला का, यो कसली मच्छी आहे?
मारबा.
नारबा मच्छी. चला आता आम्ही जेवून घेतो. मेकअप करायला बसलेलो आहे मस्तपैकी, आपला कोली लुक होणार आहे. तर पूर्ण रेडी झाल्यावरच तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा. आणि कोणाला मेकअप करायचे असेल तर ऋषालीच्या जवळ या, खूप छान मेकअप करते ऋषाली. <laughs> चला नंतर भेटते मी तुम्हाला, दाखवते माझा मस्तपैकी मेकअप झाल्यावरच. फायनली आपला लुक झालेला आहे खूप छान मस्तपैकी. आणि कसा माझा लुक वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोली लुक. आता आपण रील्स मस्तपैकी फोटोशूट सुद्धा करणार आहेत तिकडे जाऊन. चला आता आम्ही दोघी जणी जाणार आहेत मस्तपैकी. ऋषाली माझा मस्तपैकी फोटोशूट करणार आहे ना ऋषाली? <laughs> गाईचे बघा आम्ही आलेलो आहे तिकडे शूट करण्यासाठी. किती होड्या आहेत, भरपूर आहेत. आणि तिकडे बी आहेत. आम्ही त्या साईडला चाललेलो आहे दोघी जणी चालत चालत, ऋषाली आणि मी. हो का बाबांनो झालं इकडं.
आमच्या सासूने आणि
आणि शूट करायला किती लोक आहेत बघा इकडं.
गावात
शूट चालू आहे.
नाही गावा रिक्षा.
बसलेले रिक्षात ना, ते एवढे लांब आम्हाला चालत यायला लागलं असतं दोघींना. बरे आम्हाला रिक्षा भेटली. चला आता आलेलं आहे, आता आम्ही उतरून घेतो. तुम्हाला आवाज देते, आवाज देते. मी बोललो भाऊ मला वळखत नाही. हो काय?
आता इथे तेवढं लांबची आले हो इथं.
आता ते भाऊ ना ना मी तिकडून नाही आलो. हा पेनशी मी आलो, माझ्या मैत्रिणीचीच आलोय.
असं आहे का?
हो शूट कर.
मी चेहऱ्यावरून फेसवरून बघितलं. आम्ही रोज त्याचे ब्लॉग बघतो पण काय येतच नाही त्याचे ब्लॉग.
हो का? ना आता बिझी आहे ना, आता येतील त्याचे शॉपचे मुलं, त्याचे मुलं.
हो, ते शॉपवर आता पण ब्लॉग आला तर शॉपचाच टाकलेला हा.
हा टाकलेलं. चला गाईस बघा किती मच्छी आहे.
मी घेते असं 1 किलो, तू घेते ती?
यांचा बाजार चालू आहे मच्छीचा. मला आता इकडूनच जास्त काही माहिती नाही. हे बघा किती मच्छी आहे, मोठी मोठी.
मला
बोंबील बघा, बोंबल्यांच्या पाट्या किती आहेत. <laughs> मावशी कसे बोंबील? हा 1000 रुपये पाटी. आमच्या आई बी मच्छी विकते. हा <laughs> किती बाजार भरलाय बघा. काही झोड्या बघा किती मोठ्या मोठ्या आहेत, एकदम डेंजर आहेत. हे बघा मी झूम केलं ते एकदम. या साईडला बी किती छान मस्त की नजर वाटते. हा हे बघा गाईस बघा, आता आम्ही दोघी जणी चालत चालत चाललेले आहेत, वृषाली आणि मी. आम्ही खूप वैतागलो, चालून चालूनच आम्ही जास्त वैतागलो. मागासपासून चालतो.
आमची गाडी आहे पण बंद पडली.
गाडी यांची टायमावर बंद पडली. हा
कोणी बघला तर. काय मग दर्शना, तुला माझा मेकअप आवडला की नाही?
खूप छान आवडला मला तर, खूप म्हणजे खूपच छान आवडला. वृषालीचा मेकअप खूप छान आहे. आणि कोणाला मेकअप करायची असेल तर तुम्हाला लागला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मग तुम्हाला तिचा ॲड्रेस मी देईन. कुठे मेकअप करते म्हणजे उरणमध्येच, उरणमध्येच ना, उरणमध्येच खूप छान मेकअप करते. कोणाला करायचे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एक नंबर मेकअप करते.
Thank you.
चल आपल्याला किती टाइम झाला ते सांग.
7 वाजून गेलेले आहेत.
7 वाजून गेलेले आहेत आम्हाला आणि खूप उशीर झालेला आहे ना. आमचे हे मला नुसते कॉल करतात, कधी येशील कधी येशील. का सांगू, जाऊन पोरांना बी मला जेवण करायचं आहे. चला मस्त एक आपला फोटोशूट झालेला आहे आणि व्हिडिओ सुद्धा रील सुद्धा काढलेले आहेत ना. आता आम्ही दोघी जणी निघलेले आहेत जायला. बघा इकडूनचा नजारा, संध्याकाळ झालेली आहे. चला आता पहिले हिच्या घरी जाऊ, आपल्याला पूर्ण पहिले मेकअप काढायचे आणि मग मला घरी जायला निघायचं आहे. चला आता आपण घरी आता भेटू. ऋषाली आमची ताट धुते. ऋषालीने आज सगळे कामं केलेले आहेत माझी. Thank you.
Thank you काय तुझी परत धरायचा.
मग <laughs> Thank you. मस्त की माझी छान तुम्ही मेकअप केली आणि माझे फोटोशूट सुद्धा तुम्ही केलेस, त्याच्यामुळे thank you, thank you. चल गाईज, चला आत्ताशी आलेलो आहे.
मी कितीला तुला रेडी कितीला व्हायचं आहे?
खूप टाईम झाला आम्हाला, खूप म्हणजे खूपच टाईम झाला. चला आता मेकअप काढून घेते मी. आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला. ऋषाली नाही, मी चाललेले. चल खाली उतार. चला आता आपण जाऊ. माहीत सारखं जिना आहे.
आई साहेब का?
हो गाईज, परत आपण आलेले आहेत ताई सांची. हे बघ, हे मला आमचं लिहायला आलं या टायमाचे. जाम ताई टाइम झाला.
लवकर
ओमकार दीदी, ओमकार दीदी कुठे आहे?
खाली असेल.
टाइम ना किती वाजता? 5 वाजता मेकअप झाली. काय करता हो?
जेवण जेवून जातो का?
नाही जातो. यानं लागले असेल तर बघा भूक.
त्याला दिला आता समोसा, इथं जेवते काय?
चल ओमकार दीदी बी भेटली नाही मला.
तिथे आली का? खाली असेल.
दीदी कुठे खाली आहे काय?
खाली असेल.
चला
भाऊ, माझा फोन लाव.
बघा, हे मला तेवढे लांबून लिहायला आलं गाडी घेऊन. चला आता आम्ही घरी चाललो, आता घरी जाऊनच भेटू. काय ताई? हा पोचल्यावर फोन करते. हा हा गाईज, आत्ताशी चाललेलो आहे. जीविका काय करते? हे बघा आमची माऊ बसली इथं. जीविका कुठं आहेस? जीविका इकडे बेडरूम मध्ये आहे. हे बघा माझी जीविका अभ्यास करते. घरामध्ये पसारा आहे भरपूर.
मम्मी ती मम्मी.
काय माऊ? ए पिल्लू, ज्या जेवायला मस्तपैकी आम्ही सगळं पार्सलच आणलाय. तर माझा बाबू बसलाय खायला आणि यायला आम्हाला 10 वाजले इथं. चला पहिला आम्ही खाऊन घेतो. चला गुड नाईट.